डॉक्टर ख्यातमवारजी आणि आमच्या ताई डॉक्टर ख्यातमवार यांचं टाळ्या वाजवतो. त्याच्यानंतर मला वाटतं की आरोग्य शिबिराचं सुद्धा आपण या ठिकाणी उद्घाटन केलं. आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, वडीलधारी मंडळी, युवा पिढी, सर्व मीडियाचे पत्रकार, सोशल मीडिया असेल, बरोबर आहे सर्वच, कारण की तुम्ही सोपं नाही बाबू. सगळ्यात जास्त जर महाराष्ट्रामध्ये कोणी नेऊन जर पोहोचवलं असेल मुंदडा साहेब आपल्याला, तर हेच बहादर आहेत, ध्यानात ठेवा. कुठं काय चाललंय काय नाही, संतोष बांगरची टाचणी जर पडली तर ती हे तुम्ही दाखवता, ध्यानात ठेवा. पण चांगले काही दाखवता जरा. वसमतचे एक दोन तुम्ही जरा लय बदमाश आहेत, काय करतील आणि काय नाही तुम्हाला सांगतो. पण त्याला लोक तुम्हाला सांगतो खालून कॉमेंट्सले खराब टाकायले दोन पत्रकार, बरोबर आहे. पण सगळे तुम्ही चांगले आहेत, ध्यानात ठेवा, वाईट एकही नाही. पण मला असं वाटतं की वस्तुस्थिती आपण सगळ्या जणांनी दाखवली पाहिजे. म्हणून या ठिकाणी सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले माझे सर्व शेतकरी बांधव, सर्व शिवसैनिक, सर्व या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही, पण पण माझ्या शिवसैनिकाला विनंती आहे की हे वसमत हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि याच्यावरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आपण हार वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फडकवलेला आहे. मी सुद्धा एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून काम केलं. मुंदडा साहेब या ठिकाणी आमचे नेते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आम्ही तुम्हाला सांगतो की काम करत आहोत. या ठिकाणी मला आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की जोपर्यंत आपण काम करणार नाही तोपर्यंत आपलं नाव होणार नाही. मित्रो, ध्यानात ठेवा, आपण जर काम करसाल तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की आपलं नाव झाल्याशिवाय राहत नाही. याचं उदाहरण साक्षात हा संतोष बांगर आहे, ध्यानात ठेवा. संतोष बांगर एक शाखा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो मी काम केलं. दोन हजार पाच ला मला वाटते की मला शिवसेनेने आमचे सन्माननीय शहर प्रमुख अशोकरावजी नाईक यांनी मला नगरपालिकाला निवडून म्हणजे तिकीट दिलं. त्या ठिकाणी नऊ दोन हजार पाच ला तुम्हाला सांगतो की मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. या सर्व नेत्या मंडळीच्या आशीर्वादानं दोन हजार आठच्या एंडिंगला मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की काम केलं. त्याच्यानंतर तो तुम्ही बघितला असेल, काम करत असताना कुठल्याही प्रकारची जात पात धर्म कधी या संतोष बांगरनी बघितला नाही. कोण्याही जातीचा आणि कोण्याही पातीचा आणि कोण्याही धर्माचा जर तुम्हाला सांगतो माणूस जर माझ्याकडे तरी आला तर निश्चितपणे त्याचं काम करून देण्याची ताकद या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या संतोष बांगरला भेटली. मित्र हो, ध्यानात ठेवा.
म्हणून आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. या ठिकाणी राजू चापकेने सांगितलं की आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आम्हाला स्वबळावरती लढवायचं आहे. स्वबळावरती तुम्ही जरूर लढवा, पण माझी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तिकीट देताना की हा माझ्या जवळचा आहे आणि हा माझ्या दूरचा आहे, हे जर मला वाटते आपल्या कार्यकर्त्यांनी जर बघितलं, आपल्या नेत्यांनी जर बघितलं तर निश्चितपणे जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी कातमोर साहेबांच्या आमचे संजू पाटील बोंडारे यांनी माझ्याकडे आणलं, मुंदडा साहेब असतील, राजू चापके असतील, हे सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे आली आणि सांगितलं की कातमोर साहेब एक चांगला माणूस आहे म्हणले, आपल्या शिवसेनेमध्ये जर आला तर चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो की आपल्याकडे लोकांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर सांगितलं की देवरूपी माणूस आहे म्हणले, ध्यानात ठेवा. कधी केलं तुम्ही डॉक्टर साहेब दवाखाना कधी चालू झाला? डिग्री दोन हजार चार ला आणली, म्हणजे दोन हजार चार पासून तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो की हा माणूस आपल्या सर्वसामान्याची सेवा करण्याचं काम तुम्हाला सांगतो की कातमोर साहेबांनी घेतलेलं आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा म्हणजे सोपी नसती मित्र हो, ध्यानात ठेवा. त्यांना मी विचारलं आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना, बाकीच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारलं की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचं सर्जन आहे ते, आणि सर्जन म्हणल्याच्या नंतर कॅन्सरचं ऑपरेशन असो, छोट्या मोठ्या गाठी असो, पाय असो, जे काही तुम्हाला सांगतो असतील त्याचं ऑपरेशन करून त्याला नीट करण्याचं काम, ते बी कुणी पैसे दिले काय आणि कुणी पैसे दिले नाही काय, तुम्हाला सांगतो त्या पेशंटला ठीक करण्याचं काम, चांगलं करण्याचं काम सन्माननीय कातमवार सरांनी या ठिकाणी केलंय. आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय म्हणून मी त्यांची स्तुती करत नाही, पण या ठिकाणी मुंदडा साहेबांनी सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं की खूप चांगला माणूस आहे आणि चांगलं काम तुम्हाला सांगतो की त्यांच्या हातून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या वसमत शहरासाठी नाही, आजूबाजूच्या परिसरातली सुद्धा तुम्हाला सांगतो की पेशंट त्यांच्याकडे येतात. त्यांच्या दोन्ही मुली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी डॉक्टर आहेत, एक मला वाटतं एम एस आहे आणि एक डोळ्याची.
आता हे तुम्हाला सांगतो की काम करत असताना, राजकारण करत असताना लेकरावर सुद्धा संस्कार चांगले पडले पाहिजे, शिकले पाहिजे, सवरले पाहिजेत, आपल्या पायावरती उभे राहिले पाहिजेत आणि आपल्या सेवेमध्ये तुम्हाला सांगतो की तत्परतेने उभे राहिले पाहिजेत. हे काम मला वाटते की आपल्या कातमवार साहेबांनी केलं. त्यांच्या कुटुंबाबद्दल या ठिकाणी सर्वजणांनी तुम्हाला सांगतो की टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करावं. एक चांगलं काम, एक चांगलं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी भेटलंय. आपण सांगितलंय.